माढा सोलापूर लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या घोषणेपासून चर्चेत आहे. या ठिकाणी उमेदवारी न दिल्यानं नाराज मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली. त्यामुळे भाजप उमेदवारांना त्यावेळी याचा फटका बसेल असं वाटलं होतं. त्यानंतर आता इथं भाजपनंही खेळी खेळण्यास सुरुवात केलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या माढा सोलापूर मतदारसंघात पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी नवी खेळी खेळलेली आहे. या खेळीनं महाविकास आघाडीला धक्का बसला असून त्याचा माढ्यातील ranjeetsinh naik nimbalkar यांना फायदा होणार आहे. माढा सोलापुरातील भाजप उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय abhijeet patil यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या बैठकीत घेतलाय. नुकतेच abhijeet patil यांनी फडणवीसांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी कारखान्याचे सभासद सहकारी यांची बैठक पार पाडली. या बैठकीत भाजप उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याचं abhijeet patil यांनी म्हटलंय. तर abhijeet patil यांची संस्था संकटात आहे, ती संस्था आपल्याला वाचवायची आहे. तिळगुळ घ्या गोडगोड बोला करू असं आमदार Shahaji Bapu Patil यांनी सांगितलं. त्याशिवाय abhijeet patil यांनी मला आणि राम सातपुते यांना पाठिंबा दिलाय. भाजपच्या वतीनं मी त्यांचे आणि त्यांच्या विठ्ठल परिवाराचे आभार मानण्यासाठी आलो आहे. आम्ही सहकारी साखर कारखान्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी लागणारी मदत करू असा शब्द abhijeet patil यांना दिल्याचं ranjeetsinh naik nimbalkar यांनी स्पष्ट केलंय. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.